नमस्कार मित्रांनो, शिक्षक बंधू भगिनींसाठी आंतरजिल्हा बदलीचे पत्र आलेले आहे आणि आंतरजिल्हा बदलीबाबत मार्गदर्शनपर एक व्हिडिओ बनवलेला आहे. खरं तर आंतरजिल्हा बदलीचा हा जी आर पत्र आल्यानंतर आता सर्वांना आनंद झालेला आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की आता या बदलीमध्ये ही मार्च महिन्यात आता प्रक्रिया पूर्ण होईलच, पण आता चार जिल्ह्याचा पर्याय कधी कधी आपल्याला वाटतं की चार जिल्ह्यापैकी माझी बदली कोणत्या का ता जिल्ह्यात होईना आणि कोणता का तालुक्यात होईना, आपण हा तात्पुरता विचार करतो. पण मित्रांनो, तसं काही करू नका. तर खरं तर अनेक जिल्ह्यात काही तालुके अजूनही मागास आहेत आणि त्या जिल्ह्यातील तो जर तालुका तुम्हाला रिक्त पदामुळे मिळाला तर तुम्हाला आगीतून फुफाट्यात पडल्यासारखं भावना निर्माण होईल आणि पुढचे पाच दहा वर्षे परत तुम्ही तिथे अडकून पडाल. त्यापेक्षा आता आंतरजिल्हा बदलीचं जे पत्र आलेलं आहे त्या पत्रात मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलेलं आहे. ते मार्गदर्शन पूर्ण ऐका आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला सविस्तर पत्र जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आंतरजिल्हा बदली दोन हजार चोवीस पंचवीसबाबत पत्र आलेलं आहे. ऑनलाईन आंतरजिल्हा बदली बदली सन दोन हजार चोवीस पंचवीस राबवण्याकरिता खालीलप्रमाणे वेळापत्रक निश्चित करण्यात आलेले आहे. आता इथे विन्सिस कंपनीला कार्यवाही करण्यासाठी पत्र आहे. शिक्षकाची माहिती पोर्टल अद्ययावत करणे दहा मार्चपर्यंत त्याला मुदत आहे. जिल्हा परिषदांनी बिंदू नामावल्या तपासून घेणे व पोर्टलवर बिंदू नामावल्यावर रिक्त पदांची माहिती अपलोड करणे अकरा मार्च ते तेरा मार्च. त्यानंतर शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा चौदा मार्च ते वीस मार्च आहे. अर्जाची पडताळणी करणे एकवीस ते पंचवीस मार्च. न्यायालयीन प्रकरणे विभागीय आयुक्ताकडे अपील दाखल केलेल्या प्रकरणी बदलीबाबतचे स्पष्ट आदेश असल्यास या प्रकरणी प्रथमतः तपासून प्राधान्य देणे सव्वीस ते सत्तावीस मार्च. आंतरजिल्हा बदली या प्रणे प्रक्रिया पूर्ण करणे अठ्ठावीस मार्च ते सहा एप्रिल. आता उपरोक्त वेळापत्रकाबरोबर खालील महत्त्वाच्या बाबी आपल्या निदर्शनास आणून देत आहेत. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेली तथापि संबंधित जिल्हा परिषदेकडून अद्यापही कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टल रिक्त दाखवू नयेत. म्हणजे तिथं आता समजा एखादा पालघर जिल्हा आहे, मग त्यांचे पदं आता समजा एखाद्या जिल्ह्यात पन्नास लोक येणार असले तर ती रिक्तमध्ये धरवायची नाहीत, त्यांना कधी पण तिथून रिलीव्ह करू शकतात. त्यामुळे ते पदं त्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर दाखवायची नाहीत. तेवीस पाच दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र असलेल्या शिक्षकांनाच पोर्टलवर अर्ज भरण्याची संधी देण्यात यावी. ज्या जिल्हा परिषदेमधील एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पद संख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील अशा शिक्षकांची अतिरिक्त संख्या ऑनलाईन पोर्टलवर दर्शवण्यात यावी. आता अनेक जिल्हा परिषदमध्ये समजा बीड इथे एन टी डचे अतिरिक्त शिक्षक भरपूर झालेले आहेत दोन हजार चौदा सालीपासून, तर त्यांना तिथे अतिरिक्त दाखवण्यात यावे असं तिथे सांगितलेलं आहे. म्हणजे एन टी डच नाही तर व्ही जे एन टीसुद्धा, म्हणजे काही काही जिल्हा परिषदमध्ये सुद्धा अजूनसुद्धा अनेक प्रवर्गाच्या पदे अतिरिक्त झालेले आहेत. काही बिंदू नामावलीमध्ये अनियमितता असल्यामुळे त्यामुळे तिथे अतिरिक्त झालेले आहेत. आणि जेव्हा बिंदुनामावली ही व्यवस्थित झाली त्यानंतर तिथे पदे अतिरिक्त ठरलेली आहेत. तर मित्रांनो, अर्ज करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा आपण इतर जिल्ह्यात अर्ज करतो, चार जिल्हे भरता येतात, ही गोष्ट जरी चांगली असली, आपल्याला जास्तीत जास्त लांब आपल्या घरापासून जर आपण असलो आणि आपण शेजारचा जिल्हा पर्याय देतो, पण पहिले पाडे पण परत तेच असं होण्यापेक्षा तुम्ही काय करा की आपल्याला जो जिल्हा द्यायचा आहे त्या जिल्ह्यातले सर्व तालुके, तिथली भौगोलिक परिस्थिती काय आहे ही बाबी लक्षात ठेवा. आपल्या गावापासूनचं अंतर किती आहे आणि एखादा जर तालुका आपल्याला दिला तर तो माननीय सी ओ हे देत असतात ज्या ठिकाणी रिक्त जागा जास्त असतात तिथे, आणि त्यानुसार ते आपल्याला घ्यायलाच लागते. त्यामुळं तुम्ही इतर जिल्हे भरताना या गोष्टीचा तुम्ही विचार करा की आपल्याला त्या जिल्ह्यातील सर्व तालुके आपल्याला सुटेबल होतील का आणि तिथे जा नोकरी करण्याची आपली तयारी आहे का. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच तुम्ही इतर जिल्ह्यात इतर जिल्ह्याचा पर्याय तिथं देऊ शकता. पहा, नसता चार दोन वर्ष एक दोन वर्ष लेट जरी झाली आपली बदली तरी ते काय हरकत नाही, पण आगीतून फुफाट्यात पडण्यासारखं होईल. कारण अनेक आमचे मित्र यवतमाळ किंवा बुलढाणा या जिल्ह्यात गेले आणि त्यांना पसंतीनुसार जिल्हे तालुके मिळाले नाही आणि त्यांची आता अवस्था खूप बिकट झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा अर्ज कराल तेव्हा आपल्या सुटेबल असणारे तालुके, आपल्या शेजारचा जिल्हा किंवा काय, हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. गुगल मॅपने ते अंतर मोजा, किती भरतं आहे, तिथे सोयीसुविधा आहेत का, आपण ज्या ठिकाणी आता सध्या नोकरी करतो आहे त्या ठिकाणी आपल्या मुलांची शिक्षणाची सोय चांगली आहे का. जर चांगली असली आणि त्या ज्या तालुक्यात आपण जाणार आहे त्या तालुक्यात मुलं आपल्या मुलांच्या शिक्षणाची सोय होईल का, आपल्या राहण्याची सोय व्यवस्थित होईल का, तो जिल्हा मागास नाही ना, तो तालुका मागास नाही नाही की नाही हे तपासून घ्या. आणि हे तपासून घेतल्यानंतरच आपण त्या जिल्ह्यात हे फॉर्म भरण्यासाठी आपण दुसरा जिल्हा निवडू शकता. पहा, तर मित्रांनो, अशा या गोष्टी पडताळून पाहणे गरजेचं आहे. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.